वंचितचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी जनतेला त्यांच्या नावाने तयार करण्यात आलेल्या एका बनावट टेलिग्राम खात्याबाबत तातडीचा सायबर सुरक्षा इशारा दिला आहे. या बनावट खात्याचा वापर दुर्भावनापूर्ण लिंक्स प्रसारित करण्यासाठी केला जात असून या लिंक्सवर क्लिक केल्यास मोबाईल फोन हॅक होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नागरिकांना सावध केले आहे. त्यांनी म्हटले आहे की माझ्या नावाने हे बनावट टेलिग्राम खाते तयार केले जात आहे आणि एक लिंक पाठवली जात आहे. कृपया ती लिंक उघडू नका, तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो. ऑनलाईन फसवणूक आणि फिशिंग प्रयत्नांच्या वाढत्या घटनांमध्ये ही चेतावणी आली आहे, जिथे सायबर गुन्हेगार प्रतिष्ठित व्यक्तीचे रूप धारण करून लोकांचा विश्वास संपादन करतात आणि त्यांचा गैरफायदा घेतात. अशा प्रकारच्या युक्त्यांमुळे अनेकदा डेटा चोरी, आर्थिक फसवणूक आणि वैयक्तिक उपकरणांवर ताबा मिळवला जातो. अधिकाऱ्यांनी आणि सायबर सुरक्षा तज्ज्ञांनी जनतेला सातत्याने सल्ला दिला आहे की संशयास्पद लिंक्सवर, विशेषतः अज्ञात किंवा पडताळणी न झालेल्या स्रोतांकडून आलेल्या लिंक्सवर अत्यंत सावधगिरी बाळगावी. जरी त्या एखाद्या प्रतिष्ठित व्यक्ती किंवा संस्थेकडून आल्यासारख्या वाटत असल्या तरी कोणत्याही लिंक्सवर क्लिक करण्यापूर्वी किंवा वैयक्तिक माहिती सामायिक करण्यापूर्वी वापरकर्त्यांनी नेहमी अधिकृत माध्यमांद्वारे अशा संदेशांची सत्यता पडताळून घ्यावी. ही घटना सायबर गुन्हेगारांनी वापरलेल्या अत्याधुनिक पद्धती आणि ऑनलाईन धोक्यांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी डिजिटल साक्षरता आणि सतर्कतेचे महत्त्व अधोरेखित करते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या या इशाऱ्याचे पालन करून बनावट टेलिग्राम खात्याशी संपर्क साधणे किंवा त्याशी संबंधित कोणत्याही लिंक्सवर क्लिक करणे टाळावे, असे आवाहन जनतेला करण्यात आले आहे.
गटर योजना के खिलाफ में एक जन आंदोलन शुरू होगा. उससे समस्या बहुत बढ़ती नजर आ रही, कम नहीं नजर आ रही. बरसात के मौसम के अंदर वो रोड खोद के डाल दे रहे, रोड खोदने के बाद में उसको मुरम नहीं डालने की व्यवस्था नहीं है, छोटी छोटी गलियां हैं, तो ये कब तैयारी होंगी? मैं आज भी आपके चैनल के माध्यम से कहता हूं कि जिस रोड का वर्क ऑर्डर इशू नहीं है, जो रोड सैंक्शन नहीं है, हम वहाँ पे गटर योजना का काम चालू नहीं होने देंगे.